सहा महिन्यात आणखी एक विकेट. सुळेंच्या निशाण्यावर महायुतीचा मंत्री. मुंडेंनंतर आता कोणाचा नंबर? धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय. त्यातच आता पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी सहा महिन्यात आणखी एका मंत्र्याची विकेट घेणार असल्याचा दावा करत खळबळ उडवून दिली आहे.
पहिल्या बॉलमध्ये शंभर दिवसाच्या आत एक विकेट घेतली और अभी देखो देखो होगा है. आणि सॉफ्ट टार्गेटच्या मागे नाही लागायचं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खेलना है ना तो तगड़े से खेलो, छोटा चुन्नू मुन्नू को छोड़ दो, उसको कोर्ट सिखा दो. ती काही गोष्टी कोर्टात होतील त्या होतील. ते रामकृष्ण हरी आपले काका चव्हाण आहेत का नाही, पण आम्हाला पांडुरंगाची इच्छा, त्याची विकेट कोर्ट घेईल. पण जे डबल डेंजर वाले आहेत ना त्यांच्या तर विकेट आपणच घ्यायच्या, त्याच्यात गंमत. तुम्ही खूप खुश व्हाल कारण का आदमी बहुत डरपोक आहे, सगळीकडे बायकोला पुढे करतो, स्वतः कुठे जातच नाही. आता सहा महिन्यांनी बोलू त्याच्याबद्दल. आता तुम्हाला कळलं का नाही मला माहिती नाही कोण आहे तो डरपोक. सगळीकडे बायकोला पुढे आणि बायकोच्या मागे लपून दाखवतो सगळं, असं असं करून चालतं. अरे हिंमत आहे तो डंके की चोट पे लढवणार, बायकोच्या मागे काय लपतो. आणि बायको एवढी कर्तृत्वान आणि चांगली ना, हा बाबा कसा डरपोक निघाला निघाला ते निघाला, असतात सगळे लोक असतात, पण ही लढाई खूप मोठी.
राज्यात प्रबळ विरोधी पक्ष नसतानाही महायुतीचे नेते अंतर्गत कुरघोड्यांमुळे हैराण झाल्याचं दिसतंय. त्यातच सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडचं कनेक्शन समोर आल्यानं धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तर अधिवेशनात जयकुमार गोरे, जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे यांच्यासह अनेक मंत्र्यांना विरोधकांनी घेरलंय. त्यातच आता सुळेंनी एक मंत्र्याची विकेट जाण्याचा दावा केला असला तरी संजय राऊतांनी मात्र हा आकडा सात ते आठ असल्याचं म्हटलंय. तर रोहित पवारांनी भ्रष्ट मंत्र्यांबाबत आपल्याकडे पुरावे असल्याचंही जाहीर केलंय.
जयकुमार रावल यांनी जी रावल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जे घोटाळे करून ठेवलेले आहेत कोट्यवधी रुपयाचे, ते अत्यंत गंभीर आहे. तेव्हाच्या राष्ट्रपती असलेल्या प्रतिभाताई पाटील यांची जमीन या महाशयांनी लाटली. राष्ट्रपतींची जमीन लाटण्यापर्यंत हिंमत गेली. असे मंत्री सरकारमध्ये आहेत. असे हे एक नाहीत रावल, असे किमान सात ते आठ मंत्री या सरकारमध्ये आहेत. त्यांनी या महाराष्ट्राचं वातावरण खराब केलेलं आहे, बिघडवलेलं आहे. अशा मंत्र्यांची बळी जाणारच.
आम्ही कोणाच्या विकेट काढण्यासाठी इथं आलेलो नाही.
ताईंचं मत असावं, जो नेता होता, मंत्री होता, त्याला त्या ठिकाणी खाली आणलं, जमिनीवर आणलं. तसंच येत्या काळामध्ये हे जर नावं घेतली गोरेंपासून सगळी अशी मोठी मोठी नावं तिथे येतात. आता कोण पत्नी वगैरे हे मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही, कारण का माझं एक प्रामाणिक मत आहे, राजकारणामध्ये जे राजकारणात आहेत त्यांच्याबद्दलच त्या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे, कुटुंबाबद्दल बोललं गेलं नाही पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
महायुतीत मंत्रिपद न मिळाल्यानं नाराजांची खरं तर मोठी फौज आहे आणि त्यातच सत्ताधारी आणि विरोधकांच्या दबावानं अखेर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर आता आत्मविश्वास उंचावलेला विरोधी पक्ष कोणाची विकेट घेणार, कोणता मंत्री पत्नीच्या मागे लपतो, याबरोबरच विरोधी पक्षांना महायुतीतील नाराजीची फौजच दारुगोळा पुरवतीये का याची चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, Saam T V.